अध्यक्ष, आदिवासी विकास संघ, महाराष्ट्र राज्य.
काशीराम हाँ, यहीं यहीं।
अठराशे चौऱ्याहत्तरच्या कायद्यानुसार महाराष्ट्रामध्ये जे आदिवासी जमाती होत्या, भिल्ल,
कार्यक्रम चालू कर.
कोळीढोर, टोकरे कोळी, कोळी महादेव, कोळी मल्हार या आदिवासींना अनुसूचित जमाती म्हणून इनाम वर्ग सहा ब ची जमीन मिळालेली आहे. परंतु हे आदिवासी अशिक्षित असल्यामुळे बऱ्याच लोकांनी, उच्च वर्णीयांनी ही जमीन बळकावलेली आहे. ते शिकलेले नाही किंवा अशिक्षित होते. त्याचप्रमाणे त्यांना दारू पिण्याचं व्यसन असल्यामुळे अंगठे टेकून त्यांच्या जमिनी बळकावून घेतलेल्या आहेत. म्हणून त्या जमिनी जेवढ्या उच्च वर्णीयांकडे असतील तर त्या परत कराव्यात. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार सत्तेचाळीस जमाती अनुसूचित जमातीमध्ये मोडतात. तर सत्तेचाळीस जमाती जरी अनुसूचित जमातीत मोडतात तरी सर्व आदिवासींना समान निकष लावला जात नाही. उदाहरणार्थ भिल्ल असतील. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या अनुसूचित जमातीच्या यादीतील क्रमांक अठ्ठावीस, एकोणतीस व तीस वर असलेल्या धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातील आदिवासी कोळीढोर, टोकरे कोळी, कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार या आदिवासींना कुठल्याही प्रकारे लाभ मिळत नाहीये. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये प्रत्येक आदिवासीला चार हजार रुपये खावटी देण्यात आली होती, परंतु बऱ्याच आदिवासींना खावटी योजना मिळालेली नाही. यादीत नाव आहे. कुणाला जे रोख दोन हजार रोख होते आणि दोन हजाराचा किराणा होता. काहींना किराणा मिळाला तर रोख मिळाले नाही, काहींना रोख पैसे मिळाले तर कोणाला किराणा मिळाला नाही. त्याचप्रमाणे शबरी घरकुल योजनेमध्ये बऱ्याच लोकांचे घरं देखील प्रलंबित आहेत. प्रकल्प कार्यालय धुळे या ठिकाणी सर्व प्रकरणं पेंडिंग पडलेले आहेत. त्याचप्रमाणे जे शिकलेले विद्यार्थी आहेत, आदिवासी विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव त्या प्रकल्प कार्यालयामध्ये नोंदलं गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. त्याचप्रमाणे प्रकल्प कार्यालयाकडून जेवढ्या काही योजना राबवल्या जातात सर्व योजना आदिवासींना मिळाल्या पाहिजेत. धन्यवाद.